Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा चांदवड विद्यालयाच्या स्कूल बसला भीषण अपघात, एक ठार. वाखारी देवळा रोडवर झाला अपघात. सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी वाखारी देवळा रस्त्यावर चांदवड येथील विद्यालयाचे स्कूल बस वाखारी येथील दुचाकी यांच्यात भीषण अपघात होऊन दुचाकीस्वार जागीच ठार झालाय. सदर घटनेने संपूर्ण वाखारी गावावर शोककळा पसरली. याबाबत देवळा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास वाखारी देवळा रस्त्यावर कर्ले नाल्याच्या अलीकडे दत्तनगरजवळ देवळ्याकडून चांदवडच्या दिशेने सुसाट वेगात जात असलेल्या स्कूल बस क्रमांक एम एच शून्य आठ ए पी एक्केचाळीस अठ्ठेचाळीस या वाहनाने चुकीच्या बाजूने जात समोरून कापराई शिवार वाखारी येथून देवळ्याच्या दिशेने जात असलेल्या दुचाकी क्रमांक एम एच एक्केचाळीस बी क्यू एकोणचाळीस चौऱ्याऐंशी याला जबरदस्त धडक दिली. यामध्ये वाखारी येथील मनोज दिलीप जगदाडे वय चोवीस वर्ष हा तरुण जागीच ठार झाला. मनोज हा अतिशय मनमिळाऊ व होतकरू तरुण असल्याने त्या त्याच्या अशा अपघाती मृत्यूमुळे संपूर्ण वाखारी गावावर शोककळा पसरली. या घटनेबाबत मृताचे काका भारत चिमन जगदाडे यांच्या फिर्यादीवरून वाहन चालक समाधान धुळाजी भलगडे राहणार चांदवड यांच्या विरोधात देवळा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा एक, एकशे पंचवीस ब, तीनशे चोवीस चार पाच, मोटर वाहन कलम एकशे चौतीस ऑब्लिक एकशे सत्याहत्तर प्रमाणे अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार सोनवणे करीत आहेत. मयत मनोज यांच्या वडिलाचे देखील मागील काही वर्षापूर्वी अपघाती निधन झाले होते. मयत तरुणाच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून वाखारी येथे अतिशय शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई, भाऊ असा परिवार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.